इम्प्रूव्ह करायची. चला, आता मी काही स्लाइड केलेली आहे तात्पुरती काल, तर त्याच्यातून आपल्याला थोडंसं हा जो चार्ट आहे तो सगळ्यांनी लक्षात ठेवा लेवल, कारण प्रत्येक वेळेला या लेवलनुसारच आयुष्य आहे आपलं. जसं आपण म्हणतो थॉट आहे, बुद्धी आहे, काय आहे, ऊर्जा आहे, frequency आहे. Everything is energy and everything is imagination, Einstein principle. तर तसंच आता हे डोक्यात फिट्ट बसलं पाहिजे. मग आता आपण हे सगळ्या लेव्हल केल्या आपल्या मनाच्या, आपल्या ऑराच्या, हे तर खूप आपण तो चेतनेचा पलीकडे ते सुद्धा अजेंडा आहे, तो पण एक घ्या सारांश लेखनाला. ज्यांनी ज्यांनी वेबसाईटची मेंबरशिप घेतली त्यांनी तोही या सगळ्याचा बेस आहे. मग त्याचं सारांश लेखन करा. हे कामं करू ना 31 डिसेंबर पर्यंत. आणि मग आता मी जे काही बोलले त्याचा रेफरन्स मला याच्याशी द्यायचा आहे, म्हणून मी वेळ घेतला. आणि या गोष्टी सांगणंही महत्वाचं आहे. ऑफ the record सुद्धा सांगितलं ते, आणि हे कळलं पाहिजे आणि तेही सांगणं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये काय आहे, या ज्या लेव्हल्स आहेत तुम्हाला लिहून ठेवा म्हटलं. आपण जो ऑरा स्तर बघितला तो म्हणजे फिजिकल, नंतर आपली ऊर्जा, म्हणजे समजा आपण तेही बघितलं की शरीराच्या पासून किती दूर असते, कांतीपासून, त्वचेपासून, त्याचे डिस्टन्स पण मी दिलेले आहेत त्या कोर्समध्ये सगळं आधी, त्याच्याही आधी इव्हन मला वाटतं आयुष्य बदलाच्या ह्याच्यातही असेल, आठवत नाही मला. तर तो फिजिकल आणि मग ऊर्जामय शरीर, आणि मग आपण तिसरा जो बघितला तो इमोशनल. पण हे पण शब्द माहिती पाहिजे. तर मग काय फिजिकल शरीर, एथरिक बॉडी आणि ॲस्ट्रल बॉडी. आता ॲस्ट्रल बॉडी म्हणजे काय, इमोशनल बघा, म्हणजे इमोशन्स जे आहेत, म्हणजे हे ॲस्ट्रल ट्रॅव्हलिंग वगैरे आपल्याला शिरायचं नाहीये, पण कुठंतरी फिजिकलच्या पेक्षा थोडी लेवल आहे की ॲस्ट्रल प्लेन. मग कॉन्शियसनेस जे आपण शिकतोय, आपण जे चेतना शिकतोय आणि आज जो मानव चेतनेचा विकास करतोय त्यामध्ये हा ॲस्ट्रल लेवल म्हणजे इमोशनल लेअर आहे. म्हणजे जोपर्यंत मी माझ्या इमोशन्सवर स्वच्छता करत नाही, माझे इमोशन्स स्वच्छ होत नाहीत, बदलत नाहीत, माझ्यावर कंट्रोल थोडा येत नाही त्याच्यामध्ये, तर मी हायर प्लेनला जाणार आहे का कॉन्शियसनेसच्या, चेतनेच्या? मी चेतनेच्या स्तरावर जाणार आहे का, पहिला प्रश्न. म्हणजे सगळं क्लिअर पाहिजे असं नाही, पण थोडं तरी त्याच्यात काम झालं पाहिजे. आणि इमोशन लेअरवरच मनुष्याला जास्त विकास करता आला नाही. जेवढा विचारांच्या लेवलवर विकास झाला तेवढा इमोशन्स लेअरवर काम झालेलं नाहीये. मग ह्या चेतनेच्या प्रवासात माझ्या इमोशन्सनी मी काय क्रिएट करते हे बघितलं. इमोशन्सनी सगळं आपण साठवतो, सगळ्या शरीरात गाठोडे, दुःख, रोग त्यातूनच होतात. मग हे सगळं क्लीन्स करण्याची गरज आहे ना आता आपल्याला थोडंफार तरी. मग या लेवलवर आपलं काम झालंय का, ॲस्ट्रल लेवलवर? म्हणजे थोडंसं पर्सनॅलिटीच नाही का आपली?
म्हणजे बऱ्याच लोकांची आपण म्हणतो निगेटिव्ह पर्सनॅलिटी, अजूनही मग फोन उचलला किंवा फोन केला की मला निगेटिव्ह सांगतात. ते बदलायचे, आपला विचार बदलायचे. आता आपण soul लेवलनी बघायचं त्या माणसाचं, हे सगळं झालं. मग हे इमोशन्स आहेत. आता चौथा, तिसरा, इथे इथे तिसरा आहे, <clears throat> पण आपला जर बघितलं तर आपण चौथा आहे. खालीवर थोडंफार होतं, ते दुर्लक्ष करायचं. पण आपल्याला एकटं बसलं तर लेअर काढता आले पाहिजे, कॉन्शियसनेस लेवल काढता आले पाहिजे. आता इथे काय आहे? मानसिक. मग मानसिकमध्ये दोन स्तर सांगितलेत, लोअर मानसिक आणि हायर मानसिक. आता लोअर मानसिकमध्ये काय आहे, तर सगळं आपण जे करतो ते व्हिज्युअलायझेशन, विचार करतो, थॉट करतो, फिलिंग्स निर्माण करतो. आता इमोशनला थोडं निगेटिव्ह आणि फिलिंग म्हणजे चांगलं, फिलिंग्स क्रिएट करतो आणि व्हिज्युअलायझेशन करतो, कारण मनाने ते व्हिज्युअलायझेशन करतो. म्हणजे ही जी ते टेक्निक आहे ती मेंटल लेवलला फोर्थ डायमेन्शनला काम करतात. लक्षात घ्या, आपल्या ह्याच्यात जर आपण जर म्हटलं पृथ्वी थर्ड डायमेन्शनमध्ये, तर आपल्या स्तराप्रमाणे तो फोर्थ डायमेन्शनला आपण काम करतो. मग मेंटल लेवलवर या सगळ्या प्रोसेस आहेत व आपल्या ज्या काही व्हिज्युअलायझेशन आहेत वगैरे, तर त्याच्यामध्ये थॉट तर आहेच आहे, पण थॉटपेक्षा आपण काही क्रिएट पण करतो. को क्रिएशनच्या रोलला आपण आत्ता आहोत. पृथ्वी जी चालली आहे, अच्छा ऍक्च्युली जात चालली आहे ती आता, तर त्या ह्याच्यात आपण को क्रिएशनचा भाग घेतो. म्हणजे आपण जसं परमेश्वराच्या पासून आत्ता या मनुष्य रूपात आलेलो आहोत, तिथे सुद्धा आपणच सगळं क्रिएट केलेलं आहे. लक्षात घ्या, हा सार आहे. तिथून जो आज आपण आहोत मंगलदेन किंवा तुम्ही, ते आपण आपण आपणच क्रिएट केलेलं आहे. स्टोरी भल्या काही असू देत की कोणी प्रोग्राम काय केले, ते काय केले, ते मला रेझोनेट होत नाहीत. आपणच केलेत, आपणच क्रिएटर आहोत. आपल्या इच्छा विचार आपल्या ह्याच्याशिवाय दुनियातलं कोणीही काही करू शकत नाही, हे मी आयुष्यभर जाणलेलं आहे. भले तुमचं काही असू दे, जोपर्यंत माझ्या soul चा विचार, इमोशन्स, फिलिंग्स मी बदलत नाही, तवर मला कोणीही धक्का लावू शकत नाही. आपण बघतो निगेटिव्ह काही झालं, निगेटिव्ह ऊर्जा आपल्या मनाच्या स्तरावर असेल, किती टक्के असेल, कोण काय करू शकत असेल, थोडं असेल. पण इथे सुद्धा त्या परमेश्वरापासून एक इच्छा झाली त्याची की लोअर कॉन्शियसनेसला जाऊ, आणि मग जेव्हा पहिला आला साऊंड आला, ओम आला, आणि मग काही झाडं, धरती, नद्या, आपण बघितली ती स्टोरी, तिथे प्रत्येकाने त्याच्या त्याच्या कॉन्शियसनेसनुसार रोल घेतला. म्हणजे जर मानवाची उत्पत्ती बघितली तर ती स्त्री आदमची हे कशी स्त्री तयार झाली, तिने फळ खाल्लं, मग काय झालं, मग सगळं हे सगळं आपण केलेलं आहे त्या कोर्समधनं. बायबल प्रमाणे सगळं बघितलंय, डिव्हिनिटी, ह्युमॅनिटी टू डिव्हिनिटी झालं, भरपूर झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये ते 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 सगळे व्हिडिओ आहेत, ते पण बघू शकता तुम्ही, युट्यूबवर टाकलेले आहेत ते व्हिडिओ. तर त्याच्यामध्ये आपण हे जे आलो आपल्या कॉन्शियसनेसनुसार प्रत्येकाने घेतलं. आपलं सूर्य लॉ ऑफ वन झालं. सहाव्या ग्रहावरील लोकांनी आपल्याला राणी सगळं सांगितलं की कसे तुम्ही आला. तुमचं पहिले लोक सूर्याची पूजा करणारे होते, त्यांनी सांगितलं, पिरॅमिड सांगितला, पिरॅमिड आम्ही आणतोय, तुम्हाला म्हणतोय बाबा पिरॅमिडमध्ये बसा, तुमचं साधना करा, आणि तुम्ही लक्षच दिलं नाही आणि मग तुम्ही ऐकलंच नाही. आणि ज्यांनी पिरॅमिड ते आम्ही एवढे बांधले नजरेही आहे त्यांनी सुद्धा व्हिज्युअलायझेशन वापरून पिरॅमिड क्रिएट केलेत सगळे. ते सगळं आपण ड्रॉ ऑफ वन मध्ये सगळं आपलंच तिथे, की आम्ही आधी चित्र काढलं आणि मटेरियल आणलं आणि आमचं चित्र ठेवलं आणि मटेरियलनी पिरॅमिड झाले सगळे त्या ताऱ्यांखाली टोक. हे सुद्धा बघितलं, आपलं टेक्निक किती महान आहे, तिथे सुद्धा बघून झालं की व्हिज्युअलायझेशनच शेवटी त्यांनी केलं. आणि मग त्या चित्रातून त्या मटेरियलमधनं पिरॅमिड तयार झाले. मग राजे राण्या या लोकांनी, उच्चभ्रू लोकांनी त्यांच्या पुरता वापर केला. हे तर सगळं आपण बघतोच की जनसामान्य लोकांना त्या पिरॅमिडचा उपयोगच झाला नाही आणि म्हणून आम्ही निघून गेलो, हे त्यांचं वाक्य आहे. आज तेच आहे ना, आपल्या पिरॅमिडला किती लोक येतात, जे पिरॅमिडला येतात त्यांना काय मिळतंय हे पण आपण ऐकतो, पण आपण जात नाहीये. तसंच त्यावेळेलाही झालं, मग ते निघून गेले. हे सगळं सांगता येते ना, आता वेळ आलेली आहे, आता तरी जागे व्हा तुम्ही. मग हे जे आपण बघितलं तर प्रत्येकाचा विचार आणि त्याची त्याची डेव्हलपमेंट चेतना कॉन्शियसनेसनी मिळालंय. मग आपली जी पूर्वीची आवर्तन आहे, आता मंगलचा जर soul बघितला, तिने कुठले जन्म काढले, तर आता या जन्मात काय आहे, आता या जन्मात मी काय करते, माझ्या मागच्या जन्माशी कनेक्टेड नाही का, मी soul प्रोग्रामच घेऊन नाही का आले, जो काही रिकार्नेशन होतं त्यात काय होतं, आपण शिकायला येत असतो, आपला प्रोग्राम आपण घेतो. मग कोण क्रिएट करतंय मला? माझे आई वडील नाही क्रिएट करत मला, माझे मीच क्रिएट करते. ऍक्च्युअली गर्भ वाट बघत असतो मला कुठलं ओम मिळतंय, आणि चांगल्या स्त्रियांच्या ओमला रांग लागलेली असते, त्या त्या soul ला ते ते काम करायचं असतं. आपण असंच कुठल्याही घरात पडत नाही. आपण आई वडील निर्माण, आपण आई वडिलांना निवडतो, आई वडील नाही आपल्याला तयार करत. मग तो soul वाट बघतो, इकडं चांगली स्त्री आहे का, इकडं चांगलं घर आहे का, हे बॅकग्राऊंड, यांचे विचार कसे आहेत, ह्यांचं हे मला इथे मला हे सगळं करायचंय, ह्याला हे आहे का, असे वाट बघतात ते. आणि ज्यांचं कर्म किंवा काय असं असेल, खूप मोठे मोठे लाईफ लर्निंग्स असतील, ते तसे तसेच ओम बघतात. आणि युनिव्हर्सचा कॉम्प्युटर खूप इंटेलिजंट आहे. ज्या स्त्रीला ते सगळं करायचंय, लर्निंग जास्त करायचंय, समजा एखादा मतिमंद गर्भ यायचा आहे असं बघू, तर त्या स्त्रीला सुद्धा प्रोग्राम वैश्विक जोडलेला असतो की जिचाही soul खूप आहे की त्या मतिमंद मुलाला वाढवता वाढवता लर्निंग आहे, तिथे काही वाईट दुःख नाहीये, कमी दुर्दैवी भाग्य अभाग्यवान नाहीये ती, ती खूप भाग्यवान आहे की तिने तो निवडला की आयुष्यभर या मुलाला वाढवेल मी. त्या मुलालाही तो स्वतः घेऊन येतो मतिमंद, आणि हा सगळ्या लर्निंग करणार. हायर लेवलचे soul असतात ते.
एवढं सगळं लर्निंग घेतलेलं असतं, किती चॅलेंज, म्हणजे किती मोठं हृदय आणि किती लर्निंगची स्टेप, जम्प स्टार्ट लर्निंग, मोठी जंप मारायची असते त्यांना. तर या गोष्टी आहेत. मग त्याला बाकीच्या ह्याच्यात काही विकास होणं, शिक्षण घेणं आणि काही पैसे कमवणं, असे त्या मतिमंदाच्या soul ची इच्छाच नाही मटेरियलिस्टिक. तो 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 हायर लर्निंग, हे ते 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 अवघड परिस्थिती तीच मातेचं हे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपणच क्रिएट करतो. मग हे जे मानसिक लेवल लोअर <clears throat> ती कळली आता, व्हिज्युअलायझेशन हे ते. हायर मानसिक म्हणजे हायर लेवलचे विचार, जसं मॅडमनी आता सांगितलं की मिरॅक्युलस विचार. पण आता या हायर ह्याला आपलं म्हणजे जर बघितलं तर तुम्ही soul लेवलला आपण कार्य करायला लागतो, आत्मिक लेवलवर. आणि त्यांनी कसे विचार करायचे ते सुंदर सांगितलेले. मग तो चौथा लेवल, म्हणून त्या व्हिडिओची त्यांच्या सेशनची नोट्स झाल्या पाहिजेत, कारण हेच महत्वाचं आहे सर, सगळं हेच आहे. जर चेतनेचे प्लेन म्हटले, ब्रह्मांडाचे प्लेन म्हटले, हेच आहे पुढं. तर तेच ध्यान करणार आहे आपण आज, म्हणून रिव्हिजन करतेय मी. मग हे झालं soul, मग स्पिरिट झालं. मग स्पिरिट लेवलवर म्हणजे तर काय, चैतन्य, चेतना आणि चैतन्य, स्पिरिटला चैतन्य म्हणूयात. मग चैतन्य माझं स्टेबल झालं पाहिजे, मी गटांगळ्यासारख्या खाल्ल्या नाही पाहिजेत. बुद्धिक लेअरवरनं मी परत लोअर मेंटलला गेली किंवा लोअर मेंटलमधनं मी याच्यात गेलीये, इमोशन्सला अडकलीये, परत अजून माझे इमोशन्स हे बघा सारखं चालू असणार. पण मग एक वर्ष मी इथेच बसते, 6 महिने मी इथेच बसते, मग माझा आजार, माझा आजार, माझा आजार, माझं शरीर, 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 माझं रोग, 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 माझ्या गोळ्या, गोळ्या, गोळ्या. म्हणजे मी इथे फिजिकललाच सारखी शिफ्ट होते. मी 6 महिने माझं त्याच्यावरच फोकस, नाही माझ्या गोळ्या कमी झाल्या पाहिजे. अहो घ्या ना, काय होणार आहे? आपण आहे ना, एव्हरीथिंग is imagination. गोळी खाताना म्हणा ना शुद्धच आहे, चांगलीच आहे. असं शिकायचंय, म्हणजे असं केलं पाहिजे ना असं नाही मला म्हणायचंय, एक उदाहरण देताना. <clears throat> तर याच्यामध्ये या गटांगळ्या सारख्या चालू असतात, त्या गटांगळ्या जेव्हा जात नाहीत, स्टेबल असतो काही आठवडाभर, एखादा दिवस, जसं पर्सेंटेज आपण काढायला शिकलो, जर्नल रायटिंग शिकलो, ते करायचंय. जर्नल रायटिंग लिहून ठेवा संकल्पामध्ये, हे सगळं करायचंय 15 दिवस पुढचा डिसेंबर महिना, कारण त्या जर्नल रायटिंग इमोशननीच आपण आपले इमोशन्स सुधारणार आहोत. <clears throat> करताना झोपताना नाही आज हा का निगेटिव्ह विचार आला, एवढं का आलं, मग उद्या कॉन्शियसली विचार करायला शिकतो आणि मग आपण हे बुद्धिक लेअरवर विचार, soul लेवलवर काम करायला लागतो आणि स्पिरिट लेवलवर म्हणजे जातो, कारण आपली चेतना आता स्टेबल व्हायला लागते. <coughs> मग आता आत्मिक बघा, soul आणि आत्मिक वेगळं वेगळं केलंय की नाही? आता आपण soul म्हणजेच आत्मा म्हणतो, पण मी नाही म्हणत. त्याच्यातही दोन भाग आहे, स्पिरिट आणि soul म्हणायचं. मग आता चेतना स्टेबल होते, चैतन्य चैतन्य बनतं चेतनेचं, आणि मग भराभरा आयुष्य ऊर्जामय व्हायला लागतं. काय करून काय नको, लोकांसाठी काम होतं, चैतन्यमय होतं सगळं. मग स्पिरिट लेवलवर येतो आणि मग मोनाडिक लेवल आणि मग लोगोईक. मग लोगो कोण आहे? आपल्या आपल्या धरतीचा जर लोगो बघितला तर सूर्य आहे. <coughs> मग आपण सूर्यापासून प्रकाश घेतो. मग हे कनेक्शन केले, ध्यान आपण बऱ्याच ध्यानामध्ये हे टेक्निक वापरलो. सूर्याला कनेक्ट होऊन सूर्यापासून येणारं प्रेम घेतोय आपण, सोलर फ्लेअर घेतोय, central sun, galactic central sun. म्हणजे आपण युनिव्हर्सच्या लेवलला जातोय, गॅलेक्सी लेवलला जातोय, आपल्या सूर्याला तर जोडून वरच्या सूर्याला, कारण या सूर्याला कोण प्रकाश देतोय? या सूर्यालाही वरचा सूर्यप्रकाश देतोच आहे ना, कितीतरी सूर्य आहेत ना. मग आता राणी पण सांगितलं, हे सूर्य सूर्य का बनला हो सूर्य सूर्य? त्यावेळेला कॉन्शियसनेस ही सहावी का नववी नववा आयामातली कॉन्शियसनेस होती, तो सूर्य पुढे आला, मी काम करणार, मी सृष्टीला चैतन्य देणार. त्याची चेतना तेवढी होती म्हणून त्यांनी सूर्याचा रोल घेतला, हेही बघितलं आपण. मग आपल्याला सुद्धा सूर्यात मर्ज व्हायची इच्छाच आपण ठेवू शकतो. हेच तर ध्यान आहे आजचं. सगळ्या जगाला प्रकाश देणारा सूर्य, चेतना त्यात होती, त्यांनी त्या नवव्या आयामाची स्वीकृती केली. येस, तो होता नवव्या चेतनेचा, म्हणून तो म्हटला मी सूर्याचं काम करतो. येस, चॅलेंजिंग काम. हे चेतनेनुसारच सगळं झालेलं आहे. चंद्र काय, सूर्य काय, डोंगर काय, झाडं काय, आपण काय, हे खूप वेळा आपण बघितलंय. म्हणजे सगळा हा सारच आहे. आता हे जे आपण पृथ्वीवरच सगळं बघतोय, आपल्या लेवल पासून बघतोय, पृथ्वी हे काय आहे? प्लॅनेट आहे. मग एक प्लॅनेट झाला तर आपली जी मिल्की वे आहे, आकाशगंगा आपली आहे, ती गॅलेक्सी आहे. मग एका गॅलेक्सीत किती आहेत प्लॅनेट? खूप प्लॅनेट आहेत आपण बघतो. मग आता इथे पहिलं आपलं या सगळ्या लेवल झाल्या तर सूर्य बघायचा आपला सोर्स किंवा लोगोईक बघायचं. मग लोगोईक लेवल, पहिली ह्युमन लेवल, मग लोगोईक लेवल. या लोगोईक लेवलवर काम करायचंय का आपल्याला? मग कुठल्याही प्लॅनेटचा तो लोगो असू देत, आपल्या प्लॅनेटचा सूर्य, पृथ्वीचा सूर्य वेगळा, दुसऱ्या प्लॅनेटचे सूर्य वेगळे. मग कुठल्या लोगोईक म्हणजे सोर्सचं काम आपल्याला करायचंय का? आणि या संधी आता धडाधड मिळणार आहेत. सूर्यात विलीन व्हायचंय का?
ते सगळं कॉन्शियसनेसवरच आहे. आणि मग हा काम करायचंय का, हा रोल करायचा आहे का, मग कुठल्या प्लॅनेटवर जायचंय, हे सगळं आपल्या पत्रिकेत आहेच आहे, आपण ते बघूयात. आपल्याला कळणारच आहे आपल्याला कुठल्या प्लॅनेटवर जायचं. आपण soul घेऊन आलोय प्रोग्रॅम, पण soul रिप्रोग्रॅमही आपल्याला करता येत. आणि तो soul रिप्रोग्रॅम आपण आता घेतलेल्या ज्ञानाने, नॉलेजनी, पहिलं नॉलेज नंतर ज्ञान, त्यांनी आपण आपला soul रिप्रोग्रॅम करू शकतो. मग तो soul रिप्रोग्रॅम करून आत्ता आपली फ्री will ठेवायची. मला धरतीसाठी काम करायचंय, वेगळ्या प्लॅनेटवर वेगळ्या आयामातून धरतीसाठी काम करायचंय. आता हे झालं प्लॅनेट लेवलवर. मग प्लॅनेट झाला दुसरी हे आपण लोगोईक बघितलं म्हणजे सूर्यासारखे सोर्स, मग प्लॅनेट, मग आकाशगंगा, मग गॅलेक्टिक लेवलवर काम करायचं. गॅलेक्टिक लेवलवर काम करायचं का, तर आकाशगंगा बघा. इथे सगळ्या ठिकाणी जर बघितलं पुढचं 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 हायर नॉलेज, सगळे हेच बेस आहेत. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर हे बघा, will, active intelligence and love wisdom. म्हणजे ज्या वेळेला आपण आता हे बुद्धी लेअरला येतो काम करायला, त्यावेळेला पुन्हा तेच आहे, माझी किती फ्री will आहे, माझं आकांक्षा किती आहेत, जन्माच्या आकांक्षा किती आहेत. जरी आपण डिझायर म्हणतो, डिझायर अँड will मध्ये फरक आहे. ऍक्टिव्ह इंटेलिजन्स म्हणजे हे बौद्धिक, आणि लव आणि विजडम, प्रेमाचे vibrations कितपत आहेत माझे. मग साध्या ग्रुपमधल्या दोन लोकांना मी प्रेमाचं व्हायब्रेशन देऊ शकत नाही, तर काय आपण आपल्या आयुष्यात परत काय मिळवणार? हे सगळं आहेच आहे. जिकडं तिकडं हे सगळे बेस आहेत. हे मी थोडेसे माझ्याच ह्याच्यासाठी घेतलेले आहेत. आता इथे बघितलं तर प्रत्येक फिलॉसॉफी प्रमाणे वेगळं वेगळे. आता आत्मिक बघितलं तर थिओसॉफी टर्म आहे, पण आपलं जर बघितलं तर निर्वाणा टर्म आहे. सुताला पाताला हे सगळं शिकून झाले आपलं, आताला विताला सुताला हे सात स्तर या भाषेतही मानवी चैतन्याच्या पलीकडे आपलं वापरलं, हिंदू कॉस्मॉलॉजी वापरली. आता मी थोडंसं जगात काय चाललंय ते बघते म्हणून त्या टर्म्स वापरते. तर हे सगळं आहे. आणि बघा हे काय आहे, माइंड, डिझायर, स्पिरिट, तेच आहे सगळं. तर याच्यामध्ये अजून बघा ग्रहांचे सुद्धा इमोशन्स लेवल म्हणजे त्याचे आहेत. युरेनस आपला फिजिकल सगळा स्ट्रक्चर ठरवतो, म्हणजे ॲस्ट्रॉलॉजी पण किती लिंकिंग आहे बघा. माझ्या शरीराचं स्ट्रक्चर युरेनसनी ठरवलेलं आहे. आपला युरेनस आपलं फिजिकल स्ट्रक्चर ठरवतो. आणि आता हा युरेनस ड्रास्टिकली चेंज होतोय बराबर, आणि याच्यामुळे सगळ्या शिफ्ट्स ज्या येत आहेत त्या येत आहेत, म्हणून आपली फिजिकल बॉडी बदलणार आहे. हे सुद्धा डिटेलमध्ये मी शिवसर्वोदय शास्त्रात सांगणार आहे. 5वी लेवल केली आहे, कारण शिवसर्वोदय शास्त्रात सुद्धा तिथे त्यांनी ते सगळे श्लोक आहेत. सगळ्याचा बेस शिवसर्वोदय शास्त्रच आहे, जो शिवानी पार्वतीला सांगितलेला आहे. एकदा पार्वती म्हणते की हे महादेवा का काय, हे देवा काय म्हणत असेल, मला सर्व सिद्धी मानवाला कशी मिळेल असं सांगा.
मग शिवानी जे काही श्लोक सांगितले ते सर्व सिद्धी मिळवण्याचे श्लोक आहेत. त्या सगळ्या श्लोकांमध्ये सगळं रहस्य ब्रह्मांड श्वासच, आणि त्या ज्ञानाशिवाय कुठलंही ज्ञान उच्च नाहीये. ते सपात्री ज्ञानी लोकांनाच द्यावं, पहिलं जो ऑनेस्ट आहे ते, असं काही काही आहे. तर युरॅनस आपला फिजिकल सगळं ठरवतं. आता हा युरॅनस ग्रह खूप शिफ्टिंग चाललेलं आहे, म्हणून आपण फिजिकल बदलणार आहोत. आपलं फिजिकल सगळ्यांचं नाही बदलणार आहे, ज्यांच्या चेतना खालीच आहेत ना अजून या 2 नंबर 3 नंबर याच्या खाली सगळे शिफ्ट होणार आहेत प्लॅनेटवर. सगळी ढळढळीत वाक्य लिहिलेली आहेत या पुस्तकांमध्ये की जे मलाही रेझोनेट झालं. सगळं वेगळ्या प्लॅनेटवर शिफ्टिंग होणार आहे, 3 प्लॅनेटवर साधारण शिफ्ट होणार आहेत आणि ते सुद्धा रेझोनेट होत आहे. ते प्लॅनेटवर सुद्धा शिफ्टिंग सुरू झाले, जे करोनाला गेले याला गेले शिफ्ट झाले ते ऑलरेडी, तिथे तिथे त्यांचा पुढचा प्रवास सुरू झालाय. तर हे ज्यांचं फिजिकल स्ट्रक्चर बदलणार आहे ते पाचव्या आयामात जाण्यासाठी, मग पाचव्या आयामात जाण्यासाठी लाईट क्वेश्चन्स वाढले पाहिजे, डीएनए ऍक्टिव्हेट झाले पाहिजे. मग तेच थोडंसं मला सांगायचंय की याच्यात काय म्हटलंय डीएनए ऍक्टिव्हेशनचं. मग व्हीनस मेंटल आहे बघा, आणि हा जो मर्क्युरी आहे मी सारखं म्हणतीये, तो मर्क्युरी जो आता नक्षत्रात गेलाय, तो सूर्याच्या नक्षत्रात गेलाय, 20 जुलै पर्यंत क्रांती घडवणारे तो चेतनेची इंट्युटिशनल म्हणजे सगळी श्वास बाहेर पडत आहे.